ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अजित पवारांच्या मनात नसताना देखील भुजबळ मंत्री झाले. वारंवार अजितदादांवर टीका करणारे भुजबळ मंत्री कसे झाले? नेहमी पक्षात नाराज असणारे भुजबळ मंत्री कसे झाले? नेमकी भुजबळांनी कोणती सेटिंग लावली, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवून महायुती पुन्हा सत्तेत आली. अनेक जण मंत्री झाले, पण एक ज्येष्ठ नाव ते म्हणजे भुजबळ, ते मात्र मंत्री झाले नाही, त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज होते. वेळोवेळी त्यांनी आपली नाराजी व्यक्त करून दाखवली होती. अजित पवार यांच्या दे-, वरती देखील तोफ डागली होती. मात्र भुजबळांच्या नाराजीची पक्ष नेतृत्वाकडून दखल घेतली गेली नाही. मग दखल नेमकी कोणी घेतली? कसे काय झाले भुजबळ मंत्री? छगन भुजबळ यांच्या नावाची घोषणा राजभवनातून जरी झाली असली तरी भुजबळांना मंत्रीपद दिलं जाणार या संदर्भातली माहिती राष्ट्रवादी पक्षाकडून न येता ती भाजपाकडून देण्यात आली. त्यामुळे भुजबळांची वर्णी लागणं ही भाजपाची इच्छा? हो, ही भाजपाचीच इच्छा, या तीळ मात्र संशय नाही. छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहे. भाजपाचे राजकारण कायम ओबीसीच्या भोवती आणि ओबीसी ओबीसी सोबत जाणाऱ्या भोवतीच कायम फिरलेलं आहे. त्याचं उदाहरण म्हणजे माधव पॅटर्न. एकूणच अशी भूमिका सुरुवातीपासून भाजपाची आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि याची सुरुवात गोपीनाथजी मुंडे यांनी केली होती आणि एकूणच त्यामुळे भुजबळांची देखील ती ही तीव्र संधी भुजबळांनी ओळखली आणि त्यांनी जवळीक साधली ती भाजपा सोबत, देवेंद्रजी फडणवीसांसोबत. छगन भुजबळ यांचे मंत्रिमंडळ जोरदार कमबॅक झालं. अजितदादा पवार यांची समजूत काढण्याचा फारसा प्रयत्न भुजबळांनी केला नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच विश्वासात घेत भुजबळांनी मंत्रिपदाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतली. कारण भुजबळ हे शेवटी अनेक वर्ष राजकारणाच्या पटलावर आहेत, त्यांना सगळ्या राजकारणातला खाचाखुणा माहीत आहे.
कुठं नाक दाबलं की कुठं तोंड उघडतं, कुणाला कुणाचा उपयोग करून घ्यायचा असतो राजकारणात, याची बुद्धी भुजबळांकडे होती आणि ती त्यांनी वापरली, मंत्रीपद घेतलं. एवढे आरोप असून पुन्हा त्यांना ते खातं देखील मिळालं जे त्यांना हवं होतं. एकूणच अजितदादा पवारांना त्यांनी एक शह दिल्याची राजकारणात चर्चा आहे. अजित पवार यांनी डावललं, परंतु देवेंद्र फडणवीसांनी मात्र भुजबळांना तारलेलं आहे. एकूणच एकूणच राजकारणाच्या पटलावरचं हे गणित काय वाटतंय आपल्याला? खरंच भाजपाचा हा निर्णय योग्य आहे का? भुजबळांना मंत्रीपद देणं भाजपाचं योग्य आहे का? खरंच भुजबळांनी अजितदादांना शह दिलेला आहे का? काय वाटतंय आपल्याला? आपली कमेंट जरूर कळवा. आणि हो, खरंच भुजबळ हे भ्रष्ट मंत्री आहेत या मताशी आपलं मत काय याची कमेंट मला जरूर कळवा आणि बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. नमस्कार.